नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण खांडवी किंवा त्याला सुरळीची वडी असे देखील म्हणतात ती बनवणार आहे. ही अतिशय झटपट होते, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरळीची वडी किंवा खांडवी बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने मोजून मी 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि 1 वाटी दही घेतलं आहे. दही आपल्याला ताजं घ्यायचं आहे, थोडंसं आंबट असलं तरी चालेल. त्यानंतर इथं मी 2 ते 3 हिरवी मिरची आणि अद्रकचा बारीक ठेचा घेतला आहे. 1 चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सर्वप्रथम एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये घेतलेलं 1 वाटी दही आहे ते टाकून घ्यायचं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही इथं ताक घेतलं तरीही चालेल. त्यानंतर 1 वाटी घेतलेलं बेसन पीठ, त्यात 1 वाटी पाणी, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, मसाल्याच्या डब्यामध्ये असतो तो चमचा, 1 छोटा चमचा तो हळद घेतला आहे मी, पोहे खाण्याचा अर्धा चमचा हळद. त्यानंतर अद्रक आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी इथं टेचून घेतल्या होत्या आणि हे आपल्याला एक बारीक करून घ्यायचं आहे, फाईन पेस्ट तयार करायची आहे याची. इथं मी हे बारीक करून घेतलं, हे बघा असं. पण आपल्याला याच्यापेक्षा आपलं बॅटर आहे अजून थोडं पातळ पाहिजे, त्यामध्ये मी अजून 1 वाटी पाणी टाकते. आधी मी 1 वाटी पाणी टाकलं, त्याच वाटीने मी आता दुसरी 1 वाटी पाणी टाकते. म्हणजे आपल्याला इथं 1 वाटी दही, 2 वाटी पाणी आणि 1 वाटी बेसन पीठ असं मी प्रमाण घेतलं आहे. पुन्हा आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. हे बघा इथं मी हे बारीक करून घेतलं आहे. या प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे, एकदम पातळ. लक्षात ठेवा, 2 वाटी पाणी, 1 वाटी दही आणि 1 वाटी बेसन पीठ. सुरळीची वडी एकदम अशी मऊसूद असते, त्यामुळे मी इथे एक चाळणी ठेवली आहे आणि आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे जे मिरची आणि अद्रक आहे ते पूर्णपणे वरती राहून गेलं आहे. थोडं मॅश करायचं, म्हणजे त्याचा अर्क आहे तो पूर्ण त्याच्यामध्ये उतरून जाईल या प्रकारे. हे बघा, हे मी पूर्णपणे एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि हे शिजून घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला मिश्रण.
गॅस मी इथे चालू केला आहे आणि आपल्याला एक अतिशय मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एकूण किती वेळ लागला मी तुम्हाला ते नंतर सांगते. मंद आचेवर आपल्याला हे सतत हलवत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता आपलं मिश्रण आहे ते थोडंसं असं घट्ट व्हायला चालू झालं आहे. अजून आपल्याला एक 4 ते 5 मिनटं हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आतापर्यंत मला 3 ते 4 मिनटं झाले आहे, मी एकसारखं हलवते. अजून 3 ते 4 मिनटं आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे घट्ट व्हायला चालू झालं आहे. हे बघा आपलं मिश्रण इथं तुम्ही पाहू शकता किती क्रीमी झालं आहे. याला एक अशी हलकीशी साय आल्यासारखं झालं आहे. आपण हे मिश्रण एकदा चेक करून घेऊ. एका प्लेटवर घेते मी हे. हलक्या हाताने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे 2 मिनिटासाठी. हे बघा या प्रकारे. आणि हे 2 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत गॅस आपल्याला अतिशय बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा याची वडी आपल्याला काढायचा ट्राय करायचा आहे. अजून आपल्याला पाहिजे तशी याची वडी तयार होत नाहीये. अजून फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा इथं मी अजून हे 3 ते 4 मिनिटं मिश्रण चांगलं शिजवून घेतलं आहे. मला एकूण याच्यासाठी 8 ते 9 मिनिटाचा वेळ लागला आहे. तुम्ही मिश्रण पाहू शकता सुरुवातीपासून आतापर्यंत किती चेंज झाला आहे. हे बघा एकसारखं पडत नाही हे मिश्रण चमच्यातून. इथं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहू. आता मी गॅस बंद करते आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला ती एकदम फास्ट करायची आहे. हे बघा इथं मी एका ताटाला तेल लावून घेतलं आहे. त्यावर आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे कडेने. आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला असं हे पसरून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, असं एकसारखं हे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे एकसारखं असं पसरवायचं आहे. हे बघा या प्रकारे.
हे बघा, या प्रकारे मी अजून 2 ते 3 ताटांना हे पीठ असं लावून घेणार आहे आणि हे थंड करण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे एक 5 ते 10 मिनिटासाठी. आपली वडी आहे ती थंड होते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये इथं मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आहे ते टाकते आणि आपल्याला हे चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी आपले इथे चांगले तडतडले आहे. त्यातच आपल्याला 1 चमचा तीळ टाकायचे आहे. इथं मी पांढरे तीळ घेतले आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या इथं मी बारीक कट करून घेतल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या आहे. मिक्स करायचे. एखादा मिनिट मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी थंड करून घ्यायची आहे. गरम गरम आपल्याला ही फोडणी वडीवर टाकायची नाही, आपल्याला ही फोडणी थंड करून घ्यायची आहे आधी. इथं आपली ही वडी आहे ती पूर्णपणे थंड झाली आहे. हिला आपण कट मारून घेऊ. हिला आपण कट मारून घेतोय. तुम्हाला किती मोठी हवी त्यानुसार तुम्ही याला कट करून घ्या. थोडीशी याच्या कडा आहे त्या लूज करायच्या आहे आपल्याला आणि वडी करून वळून घ्यायची आहे अशी. हे बघा, इझिली वडी तयार केली जाते. तुम्ही पाहू शकता वडी बघा आपली किती इझिली निघाली आहे. बाकीच्या पण आपण काढून घेऊ. स्टार्टिंगला थोडीशी कडा आहे ती लूज करून घ्या चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने, जर निघत नसेल तर. हे बघा किती इझिली वडी आपली इथं तयार झाली आहे. हे बघा, या प्रकारे मी आपल्या बाकीच्या सगळ्या वड्या तयार करून घेते. हे बघा, इथं आपल्या ह्या वड्या आहेत ते तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आला आहे, आकार देखील मस्त आला आहे. आता आपण यावर फोडणी टाकून घेऊ. फोडणी आपली थंड झाली आहे थोडीशी, खूप गरम गरम असताना आपल्याला फोडणी यावर टाकायची नाहीये. फोडणी देऊन झाली, आपण त्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. हे बघा किती छान दिसते. हे बघा, इथं आपली फोडणी देऊन तयार आहे आणि कोथिंबीर देखील आपण गार्निशिंगसाठी टाकली आहे. खूप छान दिसत आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप कमीत कमी वेळात होते, अगदी झटपट होते. पार्टीसाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी हा खूप छान ऑप्शन आहे.